Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रेखा जरे खून खटला, फितूर घोषित केलेल्या त्या साक्षीदाराची उलट तपासणी सुरू. उद्या आरोपींना साक्षीदारासमोर समक्ष हजर करणार. यशस्विनी महिला ब्रिगेडच्या अध्यक्षा रेखा जरे यांच्या हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांना न्यायालयात ओळखण्यास नकार दिल्याने सरकार पक्षाने तेवढ्या मुद्द्यापुरते साक्षीदार विजयमाला माने यांना फितूर घोषित केले आहे. काल या प्रकरणी पुन्हा सुनावणी झाली. आरोपी व सरकार पक्षाकडून उलट तपासणी सुरू करण्यात आली आहे. काल आरोपीच्या वकिलांच्या वतीने उलट तपासणी सुरू करण्यात आली. पुढील सुनावणी आता शुक्रवारी होणार आहे. सामाजिक कार्यकर्त्या रेखा जरे यांचा 30 नोव्हेंबर 2019 रोजी सुपारी देऊन खून करण्यात आला. या प्रकरणाची न्यायालयीन सुनावणी सध्या सुरू आहे. जरे यांच्या खुनाची घटना प्रत्यक्ष पाहणाऱ्या तत्कालीन महिला व बालकल्याण अधिकारी विजयमाला माने यांची साक्ष नोंदवण्यात आली. यावेळी जरे यांच्या मारेकऱ्यांना ओळखण्यास त्यांनी नकार दिला. त्यामुळे या मुद्द्यापुरते त्यांना फितूर घोषित करण्यात आले. त्यांची उलट तपासणी सरकार पक्षातर्फे घेण्यात आली. काल सुनावणीसाठी आरोपींना समक्ष न्यायालयात आणण्यात आले होते. मात्र सकाळच्या सत्रात आरोपींना हजर करण्यास उशीर झाल्याने दुपारच्या सत्रात सुनावणी ठेवण्यात आली. त्यात आरोपीचे वकील ॲडव्होकेट परिमल फळे यांनी माने यांची उलट तपासणी सुरू केली. घटनाक्रम, पोलिसांनी नोंदवलेले जबाब यावर उलट तपासणी घेतली. आजही उर्वरित उलट तपासणी होणार आहे.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.